मराठा समाजाला फसवण्याचे काम सरकारने केले आहे हे लपून राहिलेले नाही. जुन्या चुका परत करून समाजाला न टिकणारं आरक्षण दिलं आहे अशी मराठा समाजाची समज झाली आहे किंवा त्यांना कळून चुकलं आहे. तोच रोष समाजाचा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे. मतदारावर डोळा ठेवून असे निर्णय घेऊन असे उद्योग यापूर्वी या सरकारने केले आहेत. आमची मराठा समाजाला विनंती आहे की असे उमेदवार उभे करण्यापेक्षा जो मराठा समाजासाठी आडवा येतोय त्याला आडवा करण्यासाठी निवडणुकीत मतदान करावं. उमेदवार उभं करणं मनातील राग काढण्यासाठी, लोकशाहीसाठी करणं योग्य राहणार नाही असं मला वाटतं.
या मराठा समाजाला फसवण्याचं काम सरकारने केलेलं आहे, हे आता लपून राहिलेलं नाही. जे जुन्या चुका परत करून समाजाला न टिकणारं आरक्षणच दिलं आहे असा संपूर्ण मराठा समाजाची समज झाली आहे किंवा मराठा समाजाला हे कळून चुकलं आहे. आणि सर्व रोष हा समाजाचा आता सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध आहे. मताच्या निवडणुकीवर आणि मतावर डोळा ठेवून असे तकलादू निर्णय आणि घेऊन लोकांना फसवण्याचे अनेक उद्योग यापूर्वीही या सरकारने केलेले आहेत. जर हा असा निर्णय मराठा समाजाने घेतला असेल तर आमची मराठा समाजाला विनंती असणार आहे, तुम्ही अशा पद्धतीनं उमेदवार उभे करण्यापेक्षा जो मराठा समाजाच्यासाठी आडवा येतो आहे त्याला आडवा करण्यासाठी मतदान करा. एवढं समाजाने करावं, त्याला आडवं करावं निवडणुकीत. पण अशी उमेदवार उभं करणं हे लोकशाहीला मला वाटतं की किंवा स तुमच्या मनातला राग हा काढण्यासाठी त्याचा उपयोग फार काही होणार नाही.
महाराष्ट्राची यादी यासाठी तयार होत नाही की शिंदे व अजित पवार यांना आता दोन दोन जागा द्यायच्या की तीन तीन जागा द्यायच्या की जास्तीत जास्त चार द्यायच्या, यावर अजून फायनल झालं नाही. चार चार जागा फायनल होतील त्यावेळेस मला वाटतं महाराष्ट्रातील यादी जाहीर होईल.
नाही, त्यामध्ये महाराष्ट्रातली यादी जाहीर यासाठीच होत नाही आहे की शिंदे आणि पवार, अजित पवार यांना आता दोन दोन जागा द्यायच्या की तीन तीन जागा द्यायच्या की पाच जास्तीत जास्त चार द्यायच्या, यावर अजून फायनल झालेलं नाही. ते चार चार जागा फायनल होतील त्यावेळेस मला वाटतं की
आमची चर्चा झाली, दोन दिवसात तीनही पक्ष प्रकाश आंबेडकर यांच्याशी बोलतील. पाच किंवा सहा तारखेपर्यंत हा तिढा संपूर्ण सुटलेला दिसेल असं मला वाटतं. नुकतंच पंतप्रधान येऊन गेले त्यावेळी अर्ध्या खुर्च्या रिकाम्या होत्या. भाषण सुरू असताना महिला उठून जात होत्या. त्यामुळे आता विश्वासार्हता कुठे आहे? विदर्भीय जनता काँग्रेसच्या पाठीमागे शंभर टक्के उभे राहणारी आहे. त्यावर महाविकास आघाडीत चर्चा करू. ज्यावेळी जाहीरनामा होईल त्यावेळी त्याचा विचार केला जाईल.
नाही, आता आमची चर्चा झाली, दोन दिवसामध्ये तीनही पक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलतील आणि मला फार तर सहा तारखेपर्यंत, पाच किंवा सहा तारखेपर्यंत हा तिढा पूर्णतः महाराष्ट्रात सुटलेला दिसेल. त्या पक्षाचा नेता येतो त्यावेळेस ते पक्षाचा दावा होणारच. आता देशाचे पंतप्रधान येऊन गेले, अर्ध्या खुर्च्या रिकाम्या होत्या. भाषणं सुरू असताना नेत्यांचे महिला उठून जात होत्या घोडक्याच्या घोडक्याने. त्यामुळं आता विश्वासार्हता किती आहे आणि विदर्भीय जनता ही काँग्रेसच्या पाठीमागे सदैव उभी राहणारी आहे. त्यामुळे नेते येतात जातात, त्यामुळं बळ वगैरे काय मिळते, जनतेने बळ दिलं पाहिजे, कार्यकर्त्याला बळ मिळून उपयोग काय नाही. असं आहे की कारवाई करणं हे पोलिसांचं काम आहे. स सरकार कुणावर कारवाई करते? बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करते का? गुंडांना संरक्षण देणाऱ्यावर कारवाई होते काय? आता राज्यातील प्रमुखांच्याकडे, उपप्रमुखाकडे सर्रास गुंड येऊन आरती करतात गणपतीची, मंत्रालयात फिरतात, रील काढतात, खून करतात, बेताल वक्तव्य करतात, महिलांचा अपमान होईल असं वक्तव्य करतात, माईकवरून जिवंत ठार मारण्याची धमकी देतात, तुला चोप दिल्याशिवाय राहणार नाही असंही वक्तव्य करतात. हे सगळं सत्ता आणि सत्तेतून आलेली जे पैसा आणि मस्ती आहे त्याचं ते प्रतीक आहे. आणि त्यामुळं कारवाईची अपेक्षा करणं या सरकारकडून कितीही अन्याय झाला तरी ते गैरच आहे असं मला वाटतं आता. कारण या सरकारची एकूणच परिस्थिती, एकाने कारवाई करायला सुरुवात केली की दुसरा फोन करतो, थांबवतो, आणि दुसऱ्याने फोन केला की तो थांबतो, मग तिसऱ्याचा फोन येतो, तुम्ही कारवाई करा. त्यावेळेस हे सगळ्या यंत्रणा, पोलीस प्रशासन हे फार द्विधा मनस्थितीत असतात की आम्ही कोणाचं ऐकायचं, यांचं ऐकू की त्यांचं ऐकू, कोणाला नाराज करू. यामुळं राज्य पूर्णतः कायदा सुव्यवस्था असेल किंवा जनतेची कामं असतील किंवा न्याय, जिथे न्यायाची अपेक्षा असेल तिथे हे राज्य आता कुठेही लोकांच्या उपयोगी पडेल असं राहिलेलं नाही.
Loknayak news.